तर बघा, rain pipe किती लांबीपर्यंत टाकता येतो. तर इथे सर्वात महत्त्वाचं आहे की तुम्ही rain pipe किती एम एम डायमीटरचा घेतला आहे. की बघा, ह्या कंपन्या रेट कमी करण्यासाठी त्याचं डायमीटर तर कमी करून टाकलं, रेट कमी होतो, शेतकऱ्याला वाटतं की बाबा आज कमी पैसे गेले माझ्या खिशातनं. अहो पण त्याचा परिणाम बाबा बाकी कंपन्यांनी सरळ सरळ सांगून दिलंय की पंधरा पंधरा फूट इकडे मारतं, पंधरा फूट तिकडे मारतं, पण तसं नाही आहे. आपण जेव्हा इन्स्टॉलेशन करत असतो ना, तर त्याचं तुम्ही दहा फुटावरच नियोजन करा. तीन तुकडे म्हणजे मी परत सांगतोय की शंभर एकशे दहा फूट बस, त्याच्या उपर तुम्ही रेन कमी केलं तर चालेल. नमस्कार, मी गिरीश आपलं सर्वांचं स्वागत करतो हिरा ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये. तर बघा, rain pipe किती लांबीपर्यंत टाकता येतो. तर इथे सर्वात महत्त्वाचं आहे की तुम्ही rain pipe किती एम एम डायमीटरचा घेतला आहे. आता आम्ही जो rain pipe दोन हजार बारा पासून विकतोय तो आहे चाळीस एम एमचा. आत्ता मार्केटमध्ये जो rain pipe भेटतोय तो आहे बत्तीस एम एम आणि वीस एम एमचा. तर आम्ही हा rain pipe बनवत नाही, विकत नाही. आज मी तुम्हाला गर्वाने सांगू शकतो की हा जो rain pipe आहे ना, हा भारतामध्ये आणणाऱ्या पहिल्या तीन कंपन्यांमध्ये आम्ही होतो. त्याचा प्रचार प्रसार त्यावेळेस आम्ही तीन चार कंपन्याच फक्त करत होतो. मग नंतरून ते तंत्रज्ञान ओपन झालं, त्यावेळेस हे rain pipe भारतात बनायचा नाही, आम्ही इम्पोर्ट करायचो, त्याला आयात करायचो बाहेरून. आणि मग नंतरून ते आम्ही इथेच बनवायचा प्रयत्न केला, तो बनला, मग ते टेक्नॉलॉजी ओपन झाली, मग आता भरपूर सारे लोक आले. पण आजही जेव्हा बाकी कंपन्या बत्तीस एम एम वीस एम एमचा rain pipe विकताय, त्यावेळेस आम्ही चाळीस एम एमचाच rain pipe का विकतोय याच्या मागचं कारण सांगतो की बघा, ह्या कंपन्या रेट कमी करण्यासाठी त्याचं डायमीटर तर कमी करून टाकलं, रेट कमी होतो, शेतकऱ्याला वाटतं की बाबा आज कमी पैसे गेले माझ्या खिशातनं. अहो पण त्याचा परिणाम डायरेक्ट तुमच्या शेतातलं जे लांबी आहे तुम्ही टाकायची तिच्यावर होतोय ना. म्हणजे आता आम्ही काय सांगतो की बाबा चाळीस एम एमचा जो rain pipe आहे तो सबलाईनपासून तुम्ही शंभर ते एकशे दहा फुटापर्यंत टाकू शकतात. आणि तिथेच जर तुम्ही बत्तीस एम एमचा rain pipe घेतला तर हा अंतर कमी होऊन जातं, हे तुमचं साठ सत्तर फुटापर्यंतच कव्हर होतं. आणि वीस एम एमला तर ते अजून कमी होऊन जातं चाळीस पन्नास फुटापर्यंत. मग जिथे तुमचा फायदा नाही ते तुम्ही म्हणजे फक्त दिसायला कमी झालं, ते आहे ना एक बिस्किट की बाबा पंधरा वर्षामध्ये त्यांनी रेटच कमी नाही केले. अहो पण ते ग्रॅमेज कमी करत गेले ना. पहिले शंभर ग्रॅमचा पुडा यायचा, मग ऐंशी केलं, ऐंशीचा सत्तर केलं, सत्तरचं साठ केलं, साठचा पन्नास केला. त्याच्याबद्दल काय, तर मी तुम्हाला परत सांगतो की तुम्ही जर कमी डायमीटरचा rain pipe घेणार असाल ना, तर तुमची किंमत त्या रेन पाईपच्या बंडलची कमी होईल.
पण फिटिंग करत असताना पी व्ही सी पाईपची संख्या वाढेल, फिटिंगची संख्या वाढेल, तर खर्च परत तिथेच जाईल. मग कशा करता ते टेक्नॉलॉजी वापरायची? बरं, आता दुसरा मुद्दा, आम्ही जो तुम्हाला rain pipe देतो ना तो शंभर मीटरचं एक कॉईल देतो आणि त्याचं वजन मोटामोटी चार किलोच्या आसपास असतं. आता मार्केटमध्ये दोन अडीच तीन किलोपासून बंडल भेटतात, मग त्याची थिकनेस कमी होऊन जाते आणि त्याच्यामुळे त्या रेन पाईपला तुम्ही जेव्हा प्रेशर द्यायचा प्रयत्न करता, कारण rain pipe हा एक तुषार सिंचनाचा प्रकार आहे आणि तुषार सिंचन विदाऊट पाण्याचं प्रेशर चालूच शकत नाही. मग जेव्हा तुम्ही त्याला प्रेशर द्यायचा प्रयत्न करता ना तर तो बस्ट होऊन जातो, फुटून जातो. तर तुम्ही ते पण बघा की त्याची एक थिकनेस पाहिजे, त्याचं क्वालिटी तुम्हाला डोळ्याने दिसते की बाबा हे व्यवस्थित एक नंबर मालापासून बनवलं आहे, पूर्णपणे व्हर्जिन मालापासून बनवलं आहे, हा रिप्रोसेसपासून बनवला आहे, हे तुम्हाला समजतं. तर तुम्ही त्याच क्वालिटीचं म्हणजे चांगल्या क्वालिटीचा rain pipe घ्या. आता बघा, मी ना पंचवीस एम एमबद्दल बोलणार आहे, म्हणजे बत्तीस एम एम आणि वीस एम एम जो rain pipe भेटतो त्याच्याबद्दल मी बोलणार नाही. चाळीस एम एमच्या रेन पाईपबद्दल मी तुम्हाला माहिती देतो. तर rain pipe म्हणजे काय, पाण्याचा सोर्स, तुमची मुख्य पाईपलाईन आणि त्यालाच तुम्ही सर्व्हिस सॅडर वगैरे लावून तुम्ही हा rain pipe जोडत असतात. rain pipe मी परत सांगतोय की जास्ती लांबीपर्यंत टाकू नका. जास्ती लांबीपर्यंत टाकलं तर तुमचं हे जे पाणी इकडे तिकडे जायचं प्रमाण आहे ना हे कमी होऊन जातं. त्याच्यानंतर एक व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एक विशिष्ट कंपनीचंच पेटंट आहे की rain pipe, पण मी सांगतो त्यांचं पेटंट आहे पण ते रेन पाईपचं पेटंट नाही आहे, ते पेटंट त्यांचं त्या एका विशिष्ट मटेरियलपासून बनवण्याचं आहे, म्हणजे चुकीची माहिती आहे ती. तर rain pipe कोणीही बनवू शकतं, त्याच्याबद्दल काही वाद नाही आहे. त्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तो एकमेव असा rain pipe आहे की ज्याच्यात यू व्ही आहे. अहो पण त्या रेन पाईपचा रंग व्हाईट आहे, मग व्हाईट टाकलं म्हणून तुम्हाला यू व्ही टाकावा लागला. आम्ही पण यू व्ही टाकला आहे, पण काळ्या रंगाचा निसर्गात टिकण्याचा जो गुणधर्म आहे तो जास्ती आहे, म्हणून आमचा rain pipe काळ्या रंगाचा येतो आणि जो काळा रंग असतो तिच्यात त्यालाच आम्ही यू व्ही म्हणतो, कारण तिच्यात वेगळं यू व्ही टाकायची गरज नाही. मग तर ते एक टेक्निकल भाग आहे, पण असं काही नाही आहे. आणि दोन वर्ष आम्ही पण पूर्ण रेन पाईपची गॅरंटी घेतो, उन्हात फाटला फुटला पूर्ण. आणि आजपर्यंत मी जवळपास दोन हजार बारा किंवा तेरापासून rain pipe विकतोय, आजपर्यंत सिंगल कंप्लेंट आलेली नाही की rain pipe पाण्याच्या प्रेशरमुळे फुटला, कारण मी सांगितलं की त्याची थिकनेस जाड दिली तर तो फुटणारच नाही. आता विषय काय राहतो की लांबी किती टाकावी, तर बघा शंभर मीटरचं बंडल येतं, तर आम्ही सांगतो त्याचे तीन तुकडे करा, म्हणजे ते साधारण एकशे पाच ते एकशे नऊ फुटाच्या मध्ये काहीतरी तीन तुकडे होतील आणि त्या पद्धतीने तुम्ही हा वापरा. कारण काय होईल, तुम्ही जर लांबी जास्ती टाकली ना तर तुमचं तुमचं जे पाणी प्रेशर कमी झाल्यामुळे आम्ही आता बघा आम्ही सांगतो इकडे दहा फूट आणि इकडे दहा फूट जाईल, तर हे प्रमाण कमी होऊन जाईल. आता बघा आम्ही जेव्हा खरोखर एक व्हिडिओ ऑलरेडी बनवलेली मी आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलवर की जिच्यात आम्ही पंधरा फुटापर्यंत सुद्धा आमच्या रेन पाईपने पाणी मारलंय हे मोजून दाखवलंय. मग आम्ही दहा फूट का सांगतो? अहो कारण ते टेक्निकल तशी एक गणित आहे, ते जेवढं मारतंय म्हणजे बघा गाडी घेतली आणि गाडीला तुम्ही पेट्रोल भरलं एक लिटर आणि एकदम ऐंशीच्या स्पीडवर एकदम विदाऊट ट्रॅफिक, विदाऊट खड्डं, विदाऊट चढ अशा रस्त्यावर जर चालवले त्याचा ॲव्हरेज आला एकशे वीस, म्हणून का तुम्ही त्या गाडीचा ॲव्हरेज एकशे वीस पकडता का? नाही, कारण जिथे तुमचे घटक चेंज होतात, तुमची ट्रॅफिक येते, ब्रेक मारला जातो, स्पीड कमी होतो, स्पीड वाढतो, खड्डं येतं, चढ येतो, उतार येतो, तर त्यावेळेस ती गाडी फक्त तुमचा सत्तरचा ॲव्हरेज देते, ऐंशीचा देते. तर आपण ॲव्हरेज ऐंशी म्हणतो, कारण ॲव्हरेज ॲव्हरेजमध्येच त्याचा अर्थ आहे ना, एक वेळा दिलं म्हणून ते पकडता नाही येत. तर तसं आहे की बाबा बाकी कंपन्यांनी सरळ सरळ सांगून दिलंय की पंधरा पंधरा फूट इकडे मारतं, पंधरा फूट तिकडे मारतं, पण तसं नाही आहे. आपण जेव्हा इन्स्टॉलेशन करत असतो ना तर त्याचं तुम्ही दहा फुटावरच नियोजन करा. कारण अजून एक सांगतो की स्प्रिंकलर इरिगेशनमध्ये कोइफिशियंट ऑफ इफिशियन्सी हा फार महत्त्वाचा प्रकार आहे आणि त्याच्यामुळे जर तुम्ही पंधरा पंधरा फुटावर त्याला टाकून दिलं तर तुमचं कुठे ड्राय पॅच राहून जातो, कुठे जास्ती पाणी पडतं, कुठे कमी पडतं, तर ते नको व्हायला कोइफिशियंट ऑफ इफिशियन्सी म्हणजे काय की त्या एरियामध्ये कुठेही मोजलं तर एका सारखं पाणी भेटलं पाहिजे. तर तुम्ही जर दहा दहा फुटावर त्याला टाकलं तर तुमची कोइफिशियंट ऑफ इफिशियन्सी चांगली येते. तर हे काही टेक्निकल मुद्दे होते जे तुम्हाला सांगायचे होते ते मी सांगितले. आणि तीन तुकडे म्हणजे मी परत सांगतोय की शंभर एकशे दहा फूट बस, त्याच्या उपर तुम्ही रेन कमी केलं तर चालेल, वाढवू नका. आणि या रेन पाईपवर आता भरपूर व्हिडिओ आमच्या येणार आहेत, कारण मला ते लक्षात आलंय ना की भरपूर चुकीची माहिती आहे तुमच्यापर्यंत पोहोचते, तर ती वेळोवेळी मी दुरुस्त करेल आणि इथे ही व्हिडिओ थांबवतो. जर तुम्हाला ह्या रेन पाईपबद्दल अजून काही मनात प्रश्न असतील तर आमचे इंजिनियर सकाळी आठ ते संध्याकाळी सहा उपलब्ध असतात, तुम्ही त्यांना कॉल करून अजून काही माहिती असेल तर ती घेऊ शकतात. आणि जर तुम्हाला वाटतंय की तुमच्या शेताचं बुवा प्लॅनिंग करून पाहिजे, ड्रॉइंग करून पाहिजे, इन्स्टॉलेशनबद्दल आयडिया पाहिजे किंवा तुम्हाला किती खर्च येईल याचं कोटेशन पाहिजे, तरी तुम्ही आमच्या इंजिनियरला कॉल करा, ते तुम्हाला या प्रकरणात मदत करतील. आणि जर तुम्हाला वाटतंय की बुवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर मीच दिलं पाहिजे तर कमेंटमध्ये विचारा, पुढच्या अशाच व्हिडिओ स्वरूपात मी त्याचं उत्तर देईल. आणि व्हिडिओच्या शेवटी परत एकदा विनंती करतो, आमची मेहनत ही आवडत असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करून नक्की जा. धन्यवाद.